नमस्कार शेतकरी बंधूंनो, Moule Agro Consultancy आपले सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत एप्रिल छाटणीनंतर एकसारखी फूट कशी मिळवावी. तर सुरू करूया, एकसारखी फूट कशी मिळवता येईल. एकसारखी फूट मिळवण्याकरिता काही आपल्याला कामे करावे लागतील. तर बघूया आपण एकसारखी फूट का मिळते आणि का मिळत नाही. जर एखादी द्राक्षबाग जानेवारीमध्ये खाली झाली असेल, हार्वेस्टिंग झाली असेल आणि ती जर एप्रिलमध्ये आपण छाटणी करणार आहोत किंवा मार्च एंडिंगला छाटणी करणार आहोत, तर तो जो पिरियड असतो त्या पिरियडमध्ये आपण जर सतत पाणी दिलेले असल्यास ती डॉर्मन्सी पिरियडमध्ये काही प्रमाणात जाते, काही प्रमाणात ॲक्टिव्ह असते. यामुळे आपल्याला एकसारखी फूट मिळत नाही. आणि जी द्राक्षबाग आहे, समजा आपण एप्रिलपर्यंत जी लेट बाग एप्रिलला खाली झाली आणि हार्वेस्टिंग झाली आणि लागोलाग लगेच एक दोन दिवसात किंवा चार पाच दिवसात जर छाटली तर ती द्राक्षबाग ॲक्टिव्ह असल्यामुळे, डॉर्मन्सी पिरियड नसल्यामुळे ती लगेचच फुटते आणि एकसारखी फूट होते. मग जी द्राक्षबाग आपल्याला जानेवारीमध्ये खाली झालेली आहे, फेब्रुवारीमध्ये खाली झालेली आहे, एक महिना दीड महिना अगोदर खाली झालेली आहे, त्या द्राक्षबागेला काय उपाययोजना, काय कामं केल्यास आपल्याला एकसारखी फूट मिळेल, तर बघूया. जी द्राक्षबाग एक महिना किंवा त्याच्या अगोदर खाली झालेली आहे त्या द्राक्षबागेला आपण इथेफॉन फवारणी करणार आहोत. इथेफॉन साधारण एकरी एक लिटर याप्रमाणे घेऊन सायंकाळी साडेपाच सहा नंतर योग्य प्रमाणात पाणी घेऊन फवारणी केल्यास फायदा होतो, एकसारखी फूट होण्यास फायदा होतो. तसेच पाणी नियोजन, ज्या मुरमाड जमीन आहे त्या मुरमाड जमिनीत साधारण पंधरा ते वीस दिवस अगोदर, छाटणीच्या अगोदर पाणी पाण्याचा ताण जर दिला दिला तर आपल्याला एकसारखी फूट मिळेल. आणि जर काळवट जमीन आहे, खोल जमीन आहे, त्या खोल जमिनीत साधारण दीड महिना एक महिन्यापर्यंत आपण ताण दिला तरी आपल्याला एकसारखी फूट मिळेल. दुसरा करावायची कामी, छाटणी झाल्यानंतर द्राक्षबागेत ह्युमिडिटी, आर्द्रता ही असली पाहिजे, तेव्हा एकसारखी फूट मिळते. तर आर्द्रतासाठी आपण फ्लड पाणी ज्यांच्याकडे शक्य असेल त्यांनी फ्लड पाणी केलं आणि त्यावेळेस पण छाटणीनंतर साधारण पाण्याचं नियोजन हे फार महत्त्वाचं असतं. तर बऱ्याच ठिकाणी सेन्सर बसवले गेले आहेत, पण जिथं सेन्सर नाही बसवले गेले तिथं उपाययोजना करणं फार महत्त्वाचे आहे. पाणी योग्य दिलं पाहिजे. एकदा फ्लड झालं त्याच्यानंतर सतत पाणी दिलं गेलं नाही पाहिजे. काही समजा काळवट जमीन आहे तिथं आठ दिवस, बारा दिवस, पंधरा दिवसपर्यंत पाणी दिलं गेलं नाही पाहिजे. मुरमाड जमीन आहे तिथं कमीत कमी आठ दिवस तरी पाणी दिलं गेलं नाही पाहिजे. रिपीट पाणी ज्यावेळेस एकसारखी फूट होते, आपल्याला फूट दिसते, त्यावेळेस परत आपलं जे रेग्युलर पाणी असतं, आपलं सेंडा कसा चालणार आहे, सेंडाला आपण फार फास्ट घ्यायचं नाही आहे. तसेच खत नियोजन वगैरे ते सर्व गोष्टी आहेत. तर मेनली एकसारखी फूट होण्यासाठी पाण्याचा ताण देणे एक महत्त्वाचे आहे. आर्ली छाटणी झाली असेल तर इथेफॉन फवारणी करणे ही गरजेचे आहे. आणि जी बाग द्राक्षबाग जी लेट आहे, जी लेट हार्वेस्टिंग झालेली आहे, खाली झालेली आहे, ती लागोलाग छाटणी केली तरीही आपल्याला योग्य एक सारख्या प्रमाणात फूट मिळते. एकसारखी फूट का महत्त्वाची आहे आपण हे बघूया. एकसारखी फूट झाली तर आपल्याला पुढे जाऊन सबकेन एकसारखी करता येते. एकसारखी सबकेन झाल्यानंतर काडीची जी जाडी आहे, जी पेन्सिल साईज म्हणतो किंवा आपण थोडंफार इकडे तिकडे करतो, ती आपल्याला पेन्सिल साईज किंवा ती साईज, काडीची साईज योग्य मिळते आपल्याला. आणि पुढे जाऊन ज्यावेळेस आपण ऑक्टोबर छाटणी करतो त्यावेळेस एकसारखी काडी असल्यामुळे तिथेही एकसारखी फूट होते आणि द्राक्ष माल चांगला मिळतो, एकसारखा मिळतो. गड जिरणे असेल किंवा फ्लॉवरिंगमध्ये गळकूज होणे असेल, हे प्रकार होत नाही. समजा कदाचित एखादी काडी जाड आहे, म्हणजे आता एप्रिल छाटणीमध्येच मागे फुटले, पुढे मागे पुढे फूट झाली, जी अगोदर काडी छाटली आहे, अगोदर काडी फुटली आहे, त्या काडीला जाडी जास्त येते, जी लेट असते त्या काडीला जाडी येत नाही. आणि ऑक्टोबर छाटणी केल्यास आपण पेस्ट केल्यानंतर पेस्ट आपण सरलाट प्रत्येक काडीला करतो, असं जाड काडी असून ती वेगळी, बारीक काडी असून वेगळी, असं असं करत नाही सहसा आपण, ते शक्यही नाही या भावामुळे, लेबरच्या अभावामुळे. तर ज्यावेळेस आपण असं करतो त्यावेळेस जाड काडी ही लेट फुटते, बारीक काडी अगोदर फुटते आणि मागं पुढं फूट मिळाल्यामुळे डावणीचा प्रादुर्भाव असेल, या बऱ्याच गोष्टीची शक्यता वाढते. तसंच माल कमी जास्त याची बी शक्यता वाढते. तर आपण या उपाययोजना केल्या एक सारखी फूट मिळवण्यासाठी तर नक्कीच फायदा होईल आपल्याला. तर आपण याच्या पुढील जे शेड्यूल आहे पुढील भागात बघूया. नमस्कार.